कौतुक झालं, माझं कौतुक झालं, माझं कौतुक झालं. आपण डोक्याने विचार करतो, आपण हृदयाने जर मागितलं ना तर हृदयाची ताकद ही पाच हजार पट जास्त आहे मेंदूच्या. हे सायन्स आहे. आणि हृदयाचा ऑरा बदलतो, हृदयाचं मॅग्नेटिक फील्ड बदलतं हे करून. म्हणजे हे काय काय हवं आहे तेच मिळवायला करायचे असं काही नाही आहे. हे ज्या वेळेला तुम्ही करणार आहात त्यावेळेला तुमची इलेक्ट्रिक फील्ड, मॅग्नेटिक फील्ड वाढत जातं, वाढत जातं, वाढत जातं. आणि अशा दोन तीन गोष्टी जरी तुम्ही प्रॅक्टिस करून आठ दिवसात मिळवल्या ना की मग नंतर हृदयाला हवं ते आपोआप घडायला लागतं. मनात आलं घडतं, मनात आलं घडतं. हृदयाची ताकद वाढवायची आहे तुम्हाला ही एक्झरसाइज करून. म्हणजे तुम्ही आज लक्षात ठेवून घरी जाऊन जर आठवडाभर केलं, एक दोन छोट्या छोट्या गोष्टी मागा, मोठ्या मागू नका सुरुवातीला ताकद वाढेपर्यंत, की आपोआप तुम्हाला काही सांगायच्यातच आई वडील येणार, छान मार्क्स पडणार, छान कौतुक होणार, लक्षात राहणार. आणि या हृदय मेडिटेशनने छोटी छोटी मुलं आमच्याकडची दोन दोन तीन तीन वर्षाची सुद्धा वाटेल ते मिळवायला लागली, कारण त्यांच्या आई वडिलांनी त्यांना शिकवलं. तर तुम्ही पण मिळवू शकता. फक्त दिवसातनं पंचवीस वेळा करायचं. एकदा करायला सुरुवात झाली तर तीन चार वेळेला करायचं, परत पॉज घ्यायचा, परत करायचं, असं दिवसभरातून पंचवीस वेळा. तर हे सगळं त्या व्हिडिओत सांगितलंय, ते ऐका, ठीक आहे. हां.